नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नोकरी लागत नाही, खूप प्रयत्न देखील केले, सारखी निराशा हाताला लागते, मार्ग निघत नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा मित्रांनो, गुरुचरित्रात 14वा अध्याय हा मनोकामना पूर्ण करणार आहे. हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तो कसा वाचायचा, कधीपासून सुरुवात करायचं वाचायला ते सांगतो. मार्केटमध्ये गुरुचरित्रमधील 14वा अध्यायाचे पुस्तक भेटतं, ते आणायचं. शक्यतो हेच पुस्तक आणायचं. गुरुचरित्राचे ग्रंथाचे नियम कठीण आहेत, त्यामुळे हेच पुस्तक आणायचे. तुम्हाला रोज वाचायचं आहे. तुम्ही जेवढे दिवस संकल्प बोलला आहात तेवढे दिवस तुम्हाला वाचायचे आहे. हा अध्याय तुम्हाला गुरुवारपासून वाचायला सुरुवात करायचा आहे आणि सुचिरभूत होऊन वाचायचा. सकाळी सुचिरभूत झाल्यावर देवपूजा करून संकल्प करून वाचायला सुरुवात करायचं. हे बघा, तुम्हाला संकल्प करूनच वाचायला सुरुवात करायची आहे अध्यायाची. संकल्प कसा करायचा ते सांगतो. हातात एक फूल, पाणी व अक्षता घ्यायच्या आणि श्री दत्त महाराजांना सांगायचं तुमची काय इच्छा आहे आणि संकल्प बोलायचं की माझी ही इच्छा पूर्ण करा आणि तुम्ही किती दिवस वाचणार आहात ते सांगायचं आणि पाणी ताटात सोडून द्यायचं व वाचायला सुरुवात करायची. हा अध्याय वाचत असताना पूर्ण मनापासून वाचायचा आहे. संकल्प पूर्ण व्हायच्या आधी तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झाली तरी पण पूर्ण जेवढे दिवस तुम्ही वाचणार आहात तेवढे दिवस वाचायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही संकल्प बोलला आहात तेवढे दिवस. हा अध्याय गुरुवारपासून रोज वाचायचा. जेवढे दिवस तुम्ही वाचायचा संकल्प केला आहे तेवढे दिवस वाचायचा, खंड पडू द्यायचा नाही. अध्याय वाचून झाल्यावर रोज 1 रुपयांपासून तुम्हाला जेवढे पैसे ठेवता येतील तेवढे रोज वाचून झाल्यावर तिथं ठेवायचे व हे पैसे तुमचा जेव्हा संकल्प पूर्ण होईल तेव्हा दत्त मंदिरात जाऊन दानपेटीत टाकायचे आहे. हा अध्याय वाचून झाल्यावर आरती म्हणायची. शक्यतो नॉनव्हेज खात असाल तर ते टाळायचं. 14वा अध्यायाचे संकल्प चालू असताना तुम्हाला 100% मार्ग निघेल. एकदा संकल्प करून हा अध्याय वाचा. या उपासनेमध्ये उपास धरायची काहीच गरज नाही, फक्त मनापासून वाचा, तुम्हाला 100% मार्ग निघेल. धन्यवाद.